नमस्कार बालमित्रांनो, आपण आज एक गाणं म्हणणार आहोत. तर गाण्याला सुरुवात करूयात. एक घंटा शाळेला, एक घंटा शाळेला, दोन चाके गाडीला, दोन चाके गाडीला, तीन पाते पंख्याला, तीन पाते पंख्याला, चार कोपरे पाटीला, चार कोपरे पाटीला, पाच बोटे हाताला, पाच बोटे हाताला, सहा कोन षटकोनाला, सहा कोन षटकोनाला, सात ज्योती समईला, सात ज्योती समईला, आठ काड्या छत्रीला, आठ काड्या छत्रीला, नऊ सुट्टे मोजायला, नऊ सुट्टे मोजायला, दहा मणी माळेला, दहा मणी माळेला, दहा मणी माळेला. धन्यवाद.
नमस्कार. आजचा आपला खेळ आहे आकाराच्या आत उडी व आकाराच्या बाहेर उडी. हा खेळ घराच्या आत तसेच घराच्या बाहेरही खेळला जाऊ शकतो. आपण खडू किंवा कोणतीही अशी वस्तू घेऊ शकतो ज्याने जमिनीवर विविध आकार काढता येतात. आता मुलाला असे सांगा की आपण आज त्याच्यासोबत एक खेळ खेळणार आहोत, जेथे तुला ऐकून काय सांगितले आहे ते ओळखायचं आणि सांगितलेल्या आकारावर उडी मारायची आहे. त्यानंतर गोल, चौकोन आणि त्रिकोण यासारख्या काही वस्तू आपण आपल्या जवळ ठेवूयात. आता जमिनीवर एक गोल, चौकोन आणि त्रिकोण काढा. मुलाला कोणत्याही एका बाजूने उभे राहण्यास सांगा आणि आपण काही अंतर सोडून ओळीच्या दुसऱ्या बाजूला उभे राहूयात. सुरुवातीला साध्या सूचना मुलांना द्या, जशा की आत उडी मार, बाहेर उडी मार. आता मुलाला जमिनीवर काढलेले तिन्ही आकार ओळखण्यास सांगा व स सभोवताली असलेल्या त्या आकाराच्या काही वस्तूंची नावं विचारा. नंतर मुलास एका आकारात उडी मारायला सांग, नं त्यानंतर दुसऱ्या आकारात व नंतर आकाराच्या बाहेर उडी मारायला सांगा. हळूहळू आपण आपल्या सूचनांचा वेग वाढवा. मुलाचे वय जर चार वर्षापेक्षा मोठे असेल तर चौकोनात उडी मार, नंतर त्रिकोणात उडी मार, त्यानंतर बाहेर उडी मार असे सांगा.
तसेच आपण आपल्या मुलाला सांगितलेल्या आकाराच्या उजवीकडे उडी मारण्यास सांगा. म्हणजे काय, तर डावीकडे वर्तुळ असेल, मध्यभागी चौकोन आणि उजवीकडे त्रिकोण. तर मुलाने त्याच्या बाजूने वर्तुळ, चौकोन व त्रिकोण हा क्रम लक्षात ठेवायचा. मग जेव्हा तुम्ही सांगाल की त्रिकोणात उडी मार बरं, तर मुलाने चौकोनात उडी मारायची. तुम्ही सांगाल चौकोनात उडी मार, तर मुलाने गोलात उडी मारायची आहे. अशा प्रकारे आपण खेळाची काठिण्य पातळी वाढवण्यासाठी आपली सूचना आणि त्याची गती वाढवू शकतो. धन्यवाद.